सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. आसखेड खुनातील आरोपींना अटक. दिनांक 13/2/2025 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास मौजे आसखेड खुर्द, तालुका खेड, जिल्हा पुणे गावाच्या हद्दीतील चाकण वांद्रा रोडपासून कॅनॉल नजीक ओढ्यामध्ये कोणतरी अज्ञात व्यक्तीनं कोणतरी अज्ञात कारणावरून इसम नामे अर्जुन गबाजी काबडे, वयवर्ष 44, राहणार सगरकुटी, संघ 7 बंगला, अंधेरी वेस्ट, मुंबई, मूळ राहणार कोळिये, तालुका खेड, जिल्हा पुणे याला मारहाण करून त्यास ओढ्यामध्ये नेऊन पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं त्याच्या चेहऱ्यावर मोठा दगड मारून त्यांचा खून केल्याची घटना घडली होती. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 3 कडील 2 तपास पथकं करून एक तपास पथक मुंबई येथे तपासाकामी पाठवून दुसरे तपास पथकास सदर मयताच्या गावामध्ये चौकशी करून तपास केला असता मुंबई येथे मिळून आलेल्या CCTV footage तपासून सदर मयताचा मेहुणा गणेश धनाजी काळुंके, वयवर्ष 40 याला अटक करण्यात आली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता मयताच्या आरोपी गणेश काळुके याच्या पत्नीसोबत असणारे अनैतिक संबंधातून खून केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. आरोपीस मदत करणारा त्याचा मावस भाऊ आरोपी विकास शांतराव मोदळे, वयवर्ष 30, राहणार मालवणी, मुंबई यास गुन्हे शाखा युनिट 3 म्हाळुंगे MIDC police ठाण्याच्या पोलीस पथकानं मुंबई येथून संयुक्तरित्या ताब्यात घेतले. म्हाळुंगे MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे, दत्तात्रय जाधव, राजू कोनकेरी, राजू जाधव, अमोल बोराटे, युवराज बिराजदार, विठ्ठल वाडेकर, गणेश रिपीट किशोर सांगळे, संतोष काळे, मंगेश कदम, राजेंद्र खेडकर, शिवाजी लोखंडे, अमोल माटे, राजेश गिरी तसेच गुन्हे शाखा युनिट 3चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम, राजकुमार हनुमंते, यदू आढारी, सचिन मोरे, सागर जैनब, त्रिनयन बाळसराफ, संदीप सोनवणे, प्रदीप राळे, विठ्ठल सानप, योगेश कोळेकर, रामदास मिरगळ, समीर काळे, ऋषिकेश भोसुरे, राहुल सूर्यवंशी, मनोज साबळे आदींनी ही कारवाई केली आहे.
फक्त वर घेऊन बंद करा गाडी. यांना गाडी चालवता येत नाही का हो?
ते बोर्ड पण येऊ द्या. स्टॉप करा.